अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या संवाद दौऱ्यास सुरुवात झाले अंतरवाली सराठी येथून निघाल्यानंतर जरांगी पाटील बीड जिल्ह्यातील वानगाव या ठिकाणी दाखल झाले यावेळी मराठा समाज बांधवांना जरांगी पाटील यांनी मार्गदर्शन केलं दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिला फडणवीस पोलिसांचे कान फुकतायत आमचे बॅनर पोस्टर काढण्याच्या सूचना दिल्या जात आहेत पण निवडणुकीत तुम्हालाही आमच्या गावात बॅनर आहे आमच्या घराला प्रॉम्प्लेट आहे ते आम्ही सहन करणार नाही असं म्हणत पुन्हा एकदा जारांगी पाटील यांनी फडणवीस यांना लक्ष केलं यापुढे पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही अशी मोहीमच राज्यभर चालवणार असल्याचं चा पाटील यांनी यावेळी सांगितलं बीडमधील ही पहिली सभा झाल्यानंतर जारांगी पाटील यांच्या पुढच्या दौऱ्यात सुरुवात झाली आहे नाही नाही यात्रा नाही सुरू केली लग्नाला चाललोय तर जाताना इथं गावकऱ्यांची संवाद बैठक होती ती घेतली आता धाराशिव म्हणजे भूम आणि वांगी सोलापूर त्यानंतर उद्या सोलापूरच्या मोवळ वैराळमध्ये आणि शेतफळ झाल्याच्यानंतर मी पुन्हा चार तारखेलाच नांदेडला एक लग्न आणि तिथं पण बैठक टाकलेली त्याच्यानंतर पुन्हा पाचला मिळेल बीडच्या तांदळा गावात तुमच्या फळवी साहेबांच्या मनात मराठ्यांविषयी द्वेष भरायला आता बाहेर निघाला चेहरा मराठ्यांना दिसत होता चांगला परंतु ज्यावेळेस आपल्याकडून काही बोलण्यात गेलं त्यावेळेस समोरून पोटातलं बाहेर निघालं मराठ्यांविषयीचा द्वेष आणि ते काढणं गरजेचं होतं आणि त्यांनी आता बोर्ड काढायला चालू केले मराठ्यांचे मराठे बघते आठ नऊ तारखेपर्यंत आम्ही शांततेत बघणार आहे काय आहेत काय नाही करत आमचं एक शांत चित्तानं बघणं चालू आहे शेवटी त्यांना जे करायचं ते करायचं असेल तर तिथं मराठ्यांचा नावी लागेल आणि आमचं बी काय सहन करण्याचं आम्हाला पण मर्यादा आहेत ते जर आता जाणून बुजून ते करायलाच लागलेत तर उद्या त्यांनाही त्याच गावात पॉम्पलेट चिटकायचे आहेत आमच्याच भिंतीला आणि आमच्याही दारोद्वारे आता आमच्या दारालाच चिटकीवणार आहेत आम्ही पॉम्पलेटं उढार यांनी आमच्या दारात यायचं नाही मोटरसायकलवर सुद्धा लावणार आहेत आम्ही उद्यापासून राज्यभर निवडणुकीमध्ये लोकसभा कशी असणार आहे लोकसभेची निवडणूक आता होऊ घातली निवडणूक आयोगासमोर आव्हान देण्याचा हा प्रयत्न आहे का कारण तुम्ही सांगताय किंवा समाज असं सांगतोय की आता प्रत्येक ठिकाणी उमेदवार जास्तीचे दिले जातील नाही याला त्यामुळं निवडणूक थांबली जाऊ शकते महाराष्ट्रातील याला वन नाही म्हणता येणार याला वन नाही म्हणणार म्हणता येणार जबाबदारी बी नाही म्हणता येणार तो अधिकारी प्रत्येकाला अधिकार आहेत मग काय मग अले हे बघा आता ते समाजाचा निर्णय माझा नाही माझा हेतू तर मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच दिलं समाज मालक मी समाजाचा मालक नाही समाज माझा मालक त्यामुळे समाजाने हेतू असू शकतो मला आरक्षणातून आजही तुम्ही ठाम आहात कारण तुम्ही आता तुमच्या भाषणात देखील सांगितलेलं आहे काय आता राज्य सरकारला पुन्हा एकदा सांगतो त्यांनीच आधी काढली मला तो अधिकार नाही त्यांना देणं कर्तव्य साडेतीन महिने झाले या सगळ्या सोयांच्या विषयावरती चर्चा सुरू आहे त्यांना ती काढावी लागणार आहे त्याशिवाय त्यांना पर्याय नाही आधी सूचनेची अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही कारण इथं ज्वलंत आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात मराठा समाजाचं एवढा ज्वलंत प्रश्न असताना सरकार निवडणुका नाही घेणार ना। लोकसभेत मराठा समाज असं ठरवलं हो आता त्यांच्या तयारीवर असं वाटतं ते त्यांच्या मागं उभं राहिले मराठीच मराठीच्या मागं उभा राहिले पण याच्यामध्ये काल एक बैठकीमध्ये ठराव घेते वेळी काही जणांनी मत म्हणलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोकसुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील त्याची माहिती आहे नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकतेत ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोर्ड काढे आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं शांतते त्रास रोखं करा तरीही गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो ना माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केले आणि ती तारीख तेवीसला गेली सतरा तेराची ते ते हा अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शिकारायला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मांजरी कापून नेली ना एक इंच सुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा सगळा सोपडा साप होईल पण आंदोलना माग उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं ते कालच टी व्ही याच्यात बातमीत म्हणलेत ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसत इतकं अंतरवालीत बोलले आणि अंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता आंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार मागे मागं पुढं काही नाही तुमची इडी काय आहे ते लावलं मागं तुम्ही आता इडी का काय दिस यासाठी मी तयारी मी अंतरावली देऊन बसलो लोक दवाखान्यात जातात असं काही असलं की भिऊन पटकन दावाखानं जा ॲडमिट व्हा पोट दुखतात म्हणा बरगड्या दुखातात म्हणा एखादा दुखाता शिर शीर तुटली म्हणा तर वर मग स्वड्थ येत नाही चमका नाही खातात मला अटॅक येऊ शकतो बी पीले वाढू तुम्हाला मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरावली जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक आहे फक्त देवेंद्र फणूसने मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस साहेब तुमची नऊच्या नंतर ठरवत होतो आम्ही नऊ तारखेला बघतोय आम्ही आठ नऊ तारखेला ठरवू ही नेमकं करतेत काय यांची सध्याची भूमिका काय कान फुकायची भूमिका आहे सध्या देवेंद्र फडणवीस साहेबांची ते पहिल्या आत्या वा त्या पोराचं नाव पाचव्या दिवशी ठेवायचं ठरलं ते कान फुकायची मग नाव घ्यायची तसं फडणवीस साहेब गृहमंत्री आहे ज कानं फुकिते सध्या पोलिसाची कर हे करमकर अरे काय माणूस आहे गलत माणसाला खेटला तुम्ही आणखीन विचार करा गोडी गुलाबीन तुम्ही आंदोलन हाताळा नका नादार लागू माझे बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह